नमस्ते, मी स्नेहल दर्पणकर. एस पी नाईन मराठीमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत. तर पाहुयात आजची विशेष बातमी. कोल्हापूर येथे खासदार धनंजय महाडिक यांच्या पुढाकारातून आयोजित भीमा कृषी व पशु प्रदर्शनाची सांगता अत्यंत उत्साहपूर्ण वातावरणात पार पडली. तीन दिवस चाललेल्या या भव्य प्रदर्शनात शेतकरी, पशुपालन, कृषी तज्ज्ञ आणि ग्राम संस्कृती प्रेमी नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थिती लावली. आधुनिक कृषी तंत्रज्ञान, पशुधन संवर्धन आणि पारंपरिक ग्रामीण जीवनशैली याचा अनोखा संगम या निमित्ताने अनुभवायला मिळाला. तर पाहुयात आजची सविस्तर बातमी. या प्रदर्शनात विविध दुर्मिळ आणि आकर्षक प्राण्यांनी सर्वांचे लक्ष वेधून घेतले. पाच फुटांचा इग्वाना हे विशेष आकर्षण ठरले. बैलगाडा शर्यतीतील प्रसिद्ध हरण्या बैल, तब्बल बारा लाख रुपये किमतीचा खिल्लार खोंड, चौदाशे किलो वजनाचा मुरा रेडा, दररोज तीस लिटर दूध देणारी एच एफ गाय तसेच अमेरिकन जातीच्या शेळ्या बोकडांनी शेतकऱ्यांमध्ये विशेष कुतूहल निर्माण केले. पशुधनाच्या विविध जातींचे सादरीकरण, त्यांच्या संगोपनाच्या पद्धती व बाजारपेठेतील संधी याबाबत मार्गदर्शन सत्रांचेही आयोजन करण्यात आले होते. या सोहळ्याला मंत्री चंद्रकांत पाटील, पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. मान्यवरांनी प्रदर्शनाची पाहणी करून आयोजकांच्या नियोजनबद्ध व भव्य आयोजनाचे कौतुक केले. शेतकऱ्यांना आधुनिक तंत्रज्ञानाची जोड देऊन शेती आणि पशुधन व्यवसाय अधिक सक्षम करण्याचा हा उपक्रम प्रेरणादायी असल्याचेही त्यांनी नमूद केले. प्रदर्शनादरम्यान कृषी उपकरणांचे स्टॉल, बियाणे व खतांचे मार्गदर्शन, पशुवैद्यकीय सल्ला, दुग्ध व्यवसायातील संधी तसेच ग्राम संस्कृती जपणारे सांस्कृतिक कार्यक्रम यांमुळे वातावरण भारावून गेले होते. ग्रामीण अर्थव्यवस्थेला चालना देणारा आणि शेतकरी पशुपालकांना नवे मार्ग दाखवणारा हा उपक्रम ठरल्याची भावना उपस्थितांनी व्यक्त केली. एकूणच भीमा कृषी व पशु प्रदर्शनाने शेतकरी शक्ती आणि पशुधन समृद्धीचा संदेश देत कोल्हापूरच्या कृषी क्षेत्रात एक सकारात्मक ऊर्जा निर्माण केली आहे. आयोजकांचे सर्व स्तरावरून अभिनंदन करण्यात येत आहे. या आणि अशाच बातम्यांसाठी पाहत रहा S P nine Marathi, your time, your news. धन्यवाद.